विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग सोळा पाहतोय, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि दोन हजार पंचवीसमधील चालू घडामोडींवरील प्रश्न असतील. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच व्हिडिओबद्दलचे आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, निलगिरी पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, निलगिरी पर्वतरांग आहे ती कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू या तीन राज्यामध्ये पसरलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? फक्त पर्याय दोन, तमिळनाडू. तर या ठिकाणी पहा, Rafale, Pravin Gadhave, Vipul Valvi, Sandeep Shinde, U V Khade, Rani Waghmode, Ravita Holi, Kalpesh Gavit आणि काजल उपरे या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. आणि जर तुम्हाला देखील वाटत असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट दिसावी तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये दिल्या गेलेल्या माहितीच्या आधारे शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. तुमची कमेंट बरोबर असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, हिमरू शाली खालीलपैकी कशाने बनवतात? मित्रांनो, हिमरू शाली तेलंगणा राज्य आणि महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि या ज्या शाली असतात त्या रेशम आणि कापूस म्हणजे कॉटन यापासून बनवले जातात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, हिमरू शाली रेशीम आणि कॉटन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती संभाजीनगर शहरातील भडकल गेट हे कोणी बांधले होते? आता या ठिकाणी पहा काय झालं होतं, सोळाशे बारामध्ये निजामशहाच्या सैन्यानं मुघलांच्या सैन्याचा पराभव केलेला होता आणि मित्रांनो याच्या स्मरणार्थच, याची आठवण म्हणून निजामशहाचा वजीर मलिक अंबर यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भडकल गेट बांधलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, मलिक अंबर. कोणी बांधलं? मलिक अंबर. का बांधलं? कारण सोळाशे बाराला निजामशहाच्या सैन्यानं मुघलांचा पराभव केलेला होता. ठीक आहे. तर मित्रांनो यालाच विजय गेट असं देखील म्हटलं जातं किंवा विजय द्वार असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता? या ठिकाणी पहा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. ते किती आहे? तर ते आहे अडुसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो जर सर्वात कमी विचारलं तर महाराष्ट्रातील लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे. किती आहे ते? फक्त शून्य पॉईंट अठरा टक्के. ठीक आहे, शून्य पॉईंट अठरा टक्के लातूर. पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झाली? मित्रांनो, रामकृष्ण मिशनची स्थापना रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णवला कोलकाता येथील बेलूर या ठिकाणी केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, अठराशे सत्त्याण्णव. ठीक आहे, काय केलं अठराशे सत्त्याण्णवला स्वामी विवेकानंद यांनी कोलकात्यातील बेलूर या ठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि मित्रांनो यालाच बेलूर मठ असं देखील म्हटलं जातंय. ठीक आहे, वर्ष लक्षात ठेवा आणि संस्थापक स्वामी विवेकानंद. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाच, आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना आहे ते अठराशे पंच्याहत्तरला मुंबई या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, काय पाहिलं आपण? स्वामी विवेकानंद, रामकृष्ण मिशन, महात्मा फुले सत्यशोधक समाज, ठीक आहे, आणि दादोबा पांडुरंग परमहंस मंडळी. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, प्लासीची लढाई कधी काळी झाली? मित्रांनो, प्लासीची लढाई इंग्रज आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्यामध्ये झाली. ठीक आहे, आणि कधी झाली? सतराशे सत्तावन्न, ज्यामुळे इंग्रजी सत्तेचा भारतामध्ये पाया रोवला गेला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, प्लासीची लढाई सतरा सत्तावन्न, इंग्रज आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन आहेत? मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी आहेत पितळखोरा लेणी. ती ती कुठे आहेत? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, पितळखोरा. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं? महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी पितळखोरा लेणी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? या ठिकाणी पहा, झेलम नदी जम्मू काश्मीरमधील वेरीनाग नावाच्या तलावामध्ये उगम पावते आणि पुढे जाऊन ती थोड्या अंतरावर उलर सरोवरामध्ये मिळते आणि त्यातून पुन्हा बाहेर पडते आणि पुढे जाऊन सिंधू नदीला मिळते. म्हणजे आपलं उत्तर काय? झेलम नदी वेरीनाग या तलावामध्ये उगम पावते परंतु उलर तलावातून किंवा उर उलर सरोवरातून वाहते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं? तर हे उलर सरोवर. कुठं आहे? जम्मू काश्मीरमध्ये. ठीक आहे, प्रश्न क्रमांक नऊ, रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? मित्रांनो, रंग माझा वेगळा सुरेश भट. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे. त्यासोबतच एल्गार, रूपगंधा, सप्तरंग, झंझावात हे सर्व काय त्यांचे काव्यसंग्रह आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारत व मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता? मित्रांनो, भारत आणि मंगोलिया नोमॅडिक एलिफंट म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ऑपरेशन डेझर्ट भारताच्या स्थलसेना, वायुसेना आणि जलसेना म्हणजेच नेव्ही यांच्यामधील संयुक्त सराव आहे. ठीक आहे. त्याचबरोबर पहा, इतर काही देश आहेत त्यांच्यासोबतचे सराव आपल्याला माहीत असले पाहिजे, जसं की भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रा हिंद आणि ऑस इंडेक्स नावाचे दोन सराव होतात. भारत आणि बांगलादेशमध्ये संप्रीती, I N B N कॉर्पॅट आणि टेबल टॉप एक्स तसेच बोंगो सागर नौदल सराव होतो. तसं त्याचबरोबर पहा, इतर जे सराव आहेत ते आपण ऑलरेडी आपल्या Telegram चॅनलवर दिलेले आहेत. जर तुम्हाला ते सराव पाहायचे असतील तर आपलं Telegram चॅनल जॉईन करा. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे पहा प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? मित्रांनो, या ठिकाणी पहा, पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून हा प्रश्न आहे तो नेहमी विचारला जाणार आहे. आज विचारतील, दहा वर्षांनी देखील विचारतील, कारण या ठिकाणी पहिली महिला मुख्य सचिव कोण आहेत असा प्रश्न नेहमी येणार आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची नियुक्ती दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. पहिल्या राज्यपाल, पहिल्या मुख्यमंत्री यासारखे प्रश्न नेहमी विचारले जातात, ते देखील आपल्याला पाठ असलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपण हे प्रश्न पाहतोय. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की महाराष्ट्राला आतापर्यंत एकदाही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, देशातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलचे नाव काय? या ठिकाणी पहा, देशातील पहिल्या पूर्णपणे स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलचं नाव आहे उग्रम, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. ही कोणी बनवली आहे मित्रांनो? तर ही बनवली आहे डी आर डी ओ म्हणजेच defence research and development organisation. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कोठे उभारण्यात आला? या ठिकाणी पहा, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कोणाचा आहे? तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे. आणि कुठे बनवला गेला आहे? तर हा आंध्र प्रदेशातील विजयवाडा या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, आंध्र प्रदेश राज्यामध्ये. ठीक आहे. ठिकाणी विचारलं तर विजयवाडा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सन दोन हजार चोवीस दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वोत्तम दिग्दर्शक पुरस्कार कोणाला मिळाला? मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या दादासाहेब फाळके पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्तम दिग्दर्शक म्हणून ॲनिमल या चित्रपटासाठी संदीप रेड्डी वांगा हा यांना पुरस्कार देण्यात आला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, चित्रपट ॲनिमल आणि दिग्दर्शक कोण?
संदीप रेड्डी वांगा. ठीक आहे. त्यासोबतच मित्रांनो सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून शाहरुख खान, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राणी मुखर्जी यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र पोलिसांचा ध्वजामध्ये टिंबटिंब हे पारंपरिक चिन्ह आहे. मित्रांनो महाराष्ट्र पोलिसांचा ध्वज कसा आहे? निळ्या रंगाचा आहे. त्याच्यामध्ये काय आहे तर एक स्टार आहे, त्यानंतर वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये नंतर हाताचा पंजा आहे, हे सर्व गोष्टी आहेत. तर मित्रांनो हाताचा पंजा अभय निदर्शक आणि तारा काय दाखवतोय, स्टार काय दाखवतोय, तर पोलिसांचं चिन्ह दाखवतोय. म्हणजे हे काय पोलिसांचं पारंपरिक चिन्ह. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय, महाराष्ट्र पोलिसांच्या ध्वजामध्ये पंचकोनी तारा हे पारंपरिक चिन्ह आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा रंग काय दर्शवतो, तारा काय दर्शवतो, वर्तुळ काय दर्शवतो आणि अभय मुद्रा म्हणजे हात काय दर्शवतो, हे सर्व आपल्याला आपल्या Telegram चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी Telegram चॅनल जॉईन करा. पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्र पोलिसातील सी सिक्स्टीचे ब्रीदवाक्य कोणते आहे? मित्रांनो सी सिक्स्टी म्हणजे काय आहे तर एकोणीसशे नव्वदला नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांमध्येच एक कमांडो फोर्स स्थापन करण्यात आलं, ज्याला सी सिक्स्टी असं नाव देण्यात आलं. तर मित्रांनो याचं ब्रीदवाक्य आहे वीर भोग्या वसुंधरा, म्हणजेच जो धाडसी असेल तोच पृथ्वीला जिंकेल किंवा धरतीला जिंकेल, म्हणजेच ब्रेव विन the earth. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी पर्याय दोन, वीरभोग्या वसुंधरा. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात होणार आहे? मित्रांनो वाढवण बंदर आहे ते आपल्या महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक अठरा, भावार्थ रामायण कोणी लिहिले? मित्रांनो, भावार्थ रामायण संत एकनाथांनी लिहिलं. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. यांचा जन्म पैठण या ठिकाणी झाला आणि मित्रांनो यांचं पूर्ण नाव काय होतं? एकनाथ सूर्याजी पंत कुलकर्णी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? मित्रांनो, बारसू रिफायनरी प्रकल्प याची क्षमता साठ M M T P A इतकी होती. ठीक आहे, त्यामुळे याला लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात विरोध केला, त्यामुळे क्षमता वीस M M T P A करण्याचा सरकारचा विचार आहे. तर मित्रांनो, हा जो प्रकल्प आहे तो रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. ठीक आहे, प्रस्तावित आहे, म्हणजे आपलं उत्तर जिल्हा रत्नागिरी, पर्याय तीन. पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा तपशीलवार नकाशा कोणत्या देशाने बनवलेला आहे? या ठिकाणी पहा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा तपशीलवार नकाशा आहे तो भारतानं बनवलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, या ठिकाणी काय झालेलं आहे तर दोन हजार तेवीसमध्ये भारतानं चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवलं होतं. तर मित्रांनो, या अंतर्गत भारतानं हा नकाशा बनवलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ज्या ठिकाणी हे चंद्रयान उतरलं, चंद्रयान तीन उतरलं, त्या ठिकाणाला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे? तर मित्रांनो या ठिकाणाला शिवशक्ती पॉइंट असं नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकवीस, रस्त्यांचे विस्तृत जाळे पाहता या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? मित्रांनो जगातील सर्वात मोठं रस्त्यांचं जाळं आहे ते अमेरिकेमध्ये आहे. दुसऱ्या क्रमांकाला कोण आहे? आपला भारत, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, भारत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर कोण? अमेरिका. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, आशिया खंडातील पहिला उभा लिफ्ट स्पॅन रेल्वे पूल भारतातील कोणत्या राज्यात उभारण्यात आलेला आहे? मित्रांनो भारतातील आणि आशिया खंडातील पहिला उभा म्हणजे व्हर्टिकल लिफ्ट स्पॅन रेल्वे पूल आहे तो पंबन या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो हा कुठे आहे? तर तमिळनाडूमध्ये आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, तमिळनाडू. ठीक आहे, तर मित्रांनो हा जो पूल आहे तो पंबनला तमिळनाडूच्या मुख्य भूमीशी जोडणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय तर रामेश्वरला किंवा रामेश्वरमला तमिळनाडूसोबत जोडणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चोवीस, नुकताच भारताचे पंतप्रधान यांना मित्रभूषणम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे? मित्रांनो नुकताच श्रीलंकेनं नरेंद्र मोदी यांना मित्रभूषणम नावाच्या पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार श्रीलंका. श्रीलंकेचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? मित्रभूषणम. कोणाला दिला गेला? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचवीस, जगातील सर्वाधिक आनंदी देशांच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? मित्रांनो जगातील सर्वाधिक आनंदी देशांच्या यादीमध्ये फिनलँड हा प्रथम क्रमांकावर आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. दुसऱ्या क्रमांकावर डेन्मार्क, तिसऱ्या क्रमांकावर आइसलँड आणि चौथ्या क्रमांकावर स्वीडन आहे. ठीक आहे, त्यासोबतच पहा, भारत कितव्या क्रमांकावर आहे? एकशे अठराव्या क्रमांकावर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, फोर्ब्स दोन हजार पंचवीसच्या श्रीमंताच्या यादीत प्रथम क्रमांकावर कोण होते? मित्रांनो, फोर्ब्सच्या दोन हजार पंचवीसच्या श्रीमंतांच्या यादीमध्ये एलॉन मस्क हे प्रथम क्रमांकावर होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. त्यासोबतच पहा, भारतामध्ये किंवा कोण या यादीमध्ये कोणती भारतीय व्यक्ती भारतामध्ये प्रथम क्रमांकावर होती? तर मित्रांनो मुकेश अंबानी. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं? जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्क आणि भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी. पुढे पहा प्रश्न क्रमांक सत्तावीस, सहासष्टावा महाराष्ट्र केसरी सन्मान कोणी जिंकला आहे? या ठिकाणी पहा, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे ती अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यामधील कर्जत या ठिकाणी पार पडली आणि मित्रांनो यामध्ये वेताळ शेळके यानं पृथ्वीराज पाटील याचा पराभव करून ही स्पर्धा जिंकली. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन वेताळ शेळके. काय लक्षात ठेवायचं? सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके. त्यासोबतच मित्रांनो ही स्पर्धा कुठे झाली? तर अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सध्या कोणत्या राज्यांमध्ये अफ्स्पा कायदा लागू करण्यात आलेला आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश या तिन्ही राज्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अफ्स्पा कायदा लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणतीस, संरक्षण मंत्रालय कोणत्या संस्थेकडून एकशे छप्पन्न प्रचंड ही हलकी लढाऊ हेलिकॉप्टर्स विकत घेणार आहे? या ठिकाणी पहा, भारताचं संरक्षण मंत्रालय आहे ते प्रचंड नावाची एकशे छप्पन्न हेलिकॉप्टर्स जी की हलकी लढाऊ आहेत ती हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीकडून विकत घेणार आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचं? प्रचंड हेलिकॉप्टर कोण बनवतंय? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. आणि कोण विकत घेत आहे? संरक्षण मंत्रालय. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीस, प्रयोगाचा एक प्रकार ओळखा. मित्रांनो प्रयोगाचे प्रकार किती? कर्तरी, कर्मणी, भावे, संकर. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? संकर हा प्रयोगाचा एक प्रकार आहे, इतर तीन नाहीत. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. कोणते कोणते? कर्तरी, कर्मणी, भावे आणि हे जर मिक्स झाले तर संकर प्रयोग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अनल म्हणजे काय? अग्नी, म्हणजेच काय? पावक, पर्याय एक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बत्तीस, दुराग्रही म्हणजे. आता या ठिकाणी पहा दुराग्रही म्हणजे काय? वाईट गोष्टींचा आग्रह करणारा म्हणजे हट्ट करणारा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, हट्टीपणा करणारा. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेहतीस, पगडा बसणे म्हणजे काय? मित्रांनो पगडा बसणे म्हणजे काय? एखादी गोष्ट करण्यासाठी छाप पडणे किंवा तशी प्रथा चालू होणे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, छाप उमटणे किंवा या ठिकाणी काय होतं अर्थ? एखादी प्रथा पडणे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक चौतीस, पुढील शब्दातून भाववाचक नाम ओळखा. मित्रांनो, भाववाचक नाम काय असतं? ज्या नामाच्या वस्तूला व्यक्तीला स्पर्श करता येत नाही, म्हणजेच ज्या नामाचं फिजिकली कोणतंही अस्तित्व नसतं त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. म्हणजेच काय? गुलामगिरी. गुलामगिरीला आपण स्पर्श करू शकतो का? नाही. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी गुलामगिरी हे काय? भाववाचक नाम. पर्याय एक. बिगार म्हणजे काय? काम करणारा. ठीक आहे, म्हणजे हे काय आहे? सामान्य नाम. चपळ विशेषण आणि शत्रू सामान्य नाम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, दिलेल्या शब्दातून क्रियापद ओळखा. मित्रांनो, क्रियापद म्हणजे काय? तर वाक्यातील क्रियेचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, त्याला काय म्हणणार आपण? क्रियापद. या ठिकाणी पहा, लेखक सामान्य नाम, लेखन लिहिण्याची क्रिया, लिहितो क्रियापद आणि लिहिणारा धातुसाधित विशेषण. मग या ठिकाणी पहा क्रियापद कोणतं? पर्याय तीन लिहितो. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक अडतीस, खालील वाक्यात सर्वनामाचा प्रकार कोणता? झाड कोणी लावले? मित्रांनो, या ठिकाणी सर्वनाम कोणतं आलं? कोणी. आणि ज्यावेळी काय, कोण, कोणी ही सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी येतात तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं त्यांना? प्रश्नार्थक सर्वनाम. म्हणजे या ठिकाणी कोणी हे काय आलं? प्रश्नार्थक सर्वनाम. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालील स्वरांपैकी संयुक्त स्वर ओळखा. या ठिकाणी पहा संयुक्त स्वर कधी बनतो? समजा दोन सजातीय स्वर एकत्र आले तर काय बनणार? दीर्घ स्वर. परंतु जेव्हा दोन विजातीय स्वर एकत्र येतात तेव्हा काय बनतं? संयुक्त स्वर. उदाहरणार्थ काय, समजा अ अधिक ई एकत्र आले काय बनतो? ए बनतो. म्हणजे या ठिकाणी ए काय आहे? संयुक्त स्वर आहे. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा दोन स्वर मिळून एखादा स्वर बनतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? संयुक्त स्वर. ठीक आहे. पर्याय चार. का लक्षात ठेवणार? जेव्हा दोन सजातीय स्वर एकत्र येतात तेव्हा काय होतं? एकच दीर्घ स्वर तयार होतं. परंतु जेव्हा दोन विजातीय स्वर एकत्र येतात तेव्हा काय बनतो? संयुक्त स्वर बनतो. ठीक आहे. या ठिकाणी आ कधी झाला? दोन वेळा अ आलं, अ अधिक अ आ झाला. दोन्ही दोन्ही काय सजातीय आहेत म्हणून आ काय दीर्घ स्वर. परंतु जेव्हा अ अधिक ई एकत्र आलं म्हणजे दोन्ही विजातीय आहेत म्हणून अ हा काय संयुक्त स्वर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, खालील विधानातील अव्यय ओळखा. या ठिकाणी वाक्य पहा, मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाही. या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये परंतु हे काय झालं? अव्यय आलं. आणि हे कोणत्या प्रकारचं आहे? लक्षात ठेवा, जेव्हा दोन शब्द किंवा दोन वाक्यांना एखादा अविकारी शब्द जोडतो तर त्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी परंतु हे काय? उभयान्वयी अव्यय. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. एक व्याख्या लक्षात ठेवा, दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना म्हणायचं उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या नामाचा प्रकार सांगा. या ठिकाणी पहा, वाघ हा धूर्त प्राणी आहे. मित्रांनो, प्राणी काय दाखवतोय? प्राणी हा शब्द एक विशिष्ट जात दाखवतोय, एक विशिष्ट धर्म दाखवतोय, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? प्राणी हे काय? सामान्य नाम. ठीक आहे, प्राण्यामधून काय होतोय? एका विशिष्ट समूहाचा बोध होतोय, म्हणून याला काय म्हणणार? सामान्य नाम, पर्याय तीन. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक बेचाळीस, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ शोधा. गर्भगळीत होणे. मित्रांनो, गर्भगळीत होणे म्हणजे काय? खूप घाबरणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, घाबरणे. पुढे पहा प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सतेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, सतेजचा विरुद्धार्थी शब्द निस्तेज, पर्याय दोन. ठीक आहे, बलवानचा विरुद्धार्थी शब्द दुर्बल या ठिकाणीच दिलेला आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? या ठिकाणी पहा, जेव्हा एखादं अव्यय नामाला जोडून येतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. लक्षात ठेवायची व्याख्या, नामाला जोडून येणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय म्हणतात. अर्थात काय, तर नामाला जोडून येणाऱ्या आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, उष्णता शब्दातील लिंग ओळखा. या ठिकाणी पहा, उष्णता वाढली असं आपण म्हणतो. या ठिक-, या ठिकाणी काय होतंय? क्रियापद स्त्रीलिंगी क्रियापद होतंय, म्हणजे या ठिकाणी उष्णता काय? स्त्रीलिंगी शब्द, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण लिंग ओळखत असतो तेव्हा काय करायचं? दर्शक सर्वनामांचा वापर करायचा. जर आपण म्हटलं की तो, तर काय? पुल्लिंगी, ती म्हटलं की स्त्रीलिंगी आणि ते म्हटलं की नपुंसकलिंगी. उदाहरणार्थ तो मुलगा, ती मुलगी आणि ते झाड. या ठिकाणी मुलगा पुल्लिंगी, ती मुलगी स्त्रीलिंगी आणि ते झाड नपुंसकलिंगी. ठीक आहे,
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण? या ठिकाणी पहा, ग्रामगीता ग्रंथाचे लेखक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. यांचं पूर्ण नाव काय? माणिक बंडोजी इंगळे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. मित्रांनो, भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नामाला स्पर्श करता येत नाही त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. शांतीला स्पर्श करता येतो का? नाही येत. जोपर्यंत शांती हे शांतता दाखवतंय तोपर्यंत त्याला स्पर्श करता येत नाही, म्हणून शांती काय? भाववाचक नाम. जर एखाद्या व्यक्तीला दिलं असेल तर विशेष नाम. ठीक आहे. त्यासोबतच पहा, प्रेम, प्रेमाला स्पर्श करता येतो का? नाही करता येत, म्हणजे प्रेम देखील भाववाचक नाम. आणि खंत, खंताला देखील स्पर्श करता येत नाही, म्हणजे या ठिकाणी शांती, प्रेम आणि खंत हे तिन्ही काय आहेत? भाववाचक नाम आहेत. परंतु संत, संत हे काय? एखाद्या विशिष्ट व्यक्तीला किंवा व्यक्तींच्या विशेष गुणधर्मावरून त्यांना दिलेलं नाव आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी पर्याय दोन संत हा काय भाववाचक नाम नाही, काय आहे? सामान्य नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अनुराग शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अनुराग म्हणजे काय? प्रेम. त्याच्या विरुद्धार्थी काय? राग किंवा क्रोध. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, संधीचा योग्य प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, संधीचे खूप प्रकार आहेत, जसं की स्वरसंधी, व्यंजन संधी, स्वरसंधीमध्येच आदेश संधी, दीर्घत्व संधी यासारखे प्रकार आहेत. त्यापैकी मित्रांनो आदेश संधीमध्ये यनादेश संधी हा देखील संधीचा प्रकार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, यनादेश संधी. या ठिकाणी पहा, जर तुम्हाला संधी किंवा मराठी व्याकरणाच्या इतर कोणत्याही टॉपिकचा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संपूर्ण सराव करायचा आहे तर आपली ए टू झेड मराठी व्याकरण नावाची सिरीज पहा. त्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज सराव करत आहोत आणि तो देखील संपूर्णपणे, ठीक आहे, कोणताही पॉईंट मागे न राहू देता. त्यामुळे ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज नक्की पहा आणि त्यासाठी काय करा, ती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढे पहा, प्रश्न क्रमांक पन्नास, क्रियाविशेषण अव्ययाबद्दल कोणती माहिती खरी नाही? लक्षात ठेवा, खरी नाही असं विचारलेलं आहे, कोणतं चूक आहे ते ओळखायचं आहे. ठीक आहे. पहिलं पहा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द. या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा अविकारी शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यय. त्यासोबतच पहा, अव्यय म्हणजे काय? अविकारी, म्हणजे हे देखील बरोबर आणि हे देखील बरोबर. तिसरं पहा, विकारी. मित्रांनो हे काय? विकारी नाही, अविकारी आहे, म्हणजे या ठिकाणी तिसरे विधान चूक. आणि चौथं पहा, स्थळ काळाबद्दल माहिती देतो. मित्रांनो क्रियाविशेषण अव्यय काय करतं? तर क्रिया कधी घडली, कोठे घडली आणि कशी घडली याबद्दल माहिती देतं. म्हणजेच काय, तर हे स्थळ काळाबद्दल माहिती देतं. म्हणजे आपलं उत्तर काय? तीन देखील बरोबर. या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं मग? एक बरोबर, दोन बरोबर, चार बरोबर. चुकलं काय मग? पर्याय तीन. क्रियाविशेषण अव्यय हा काय अविकारी आहे, विकारी नाही. पर्याय तीन हे वाक्य चुकीचं आहे. ठीक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाचे असणारे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. प्रश्न आहे, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोठे आयोजित केली गेली होती? पुणे, अहिल्यादेवीनगर, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर. जर हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर ते व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरतीचा आणि इतर परीक्षांसाठी मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.